सुरज चव्हाण यांची राष्ट्रवादीच्या सरचिटणीसपदी निवड होताच छावा संघटना आक्रमक. राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याला छावा संघटनेने जोडे मारून केले आंदोलन. छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष विजयकुमार घाडगे पाटील यांना लातूरमध्ये सुरज चव्हाण आणि राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी मारहाण केली होती. घाडगे पाटील यांना मारून झाल्यानंतर राज्यभरात त्याचे पडसाद उमटले होते. छावा संघटनेने सुरज चव्हाण यांची राष्ट्रवादीमधून हकालपट्टी करण्याची मागणी केली होती, परंतु सुरज चव्हाण यांची हकालपट्टी न करता राष्ट्रवादीने चव्हाण यांना सरचिटणीस पद देऊन त्यांचा प्रमोशन केल्याने छावा संघटना आक्रमक झाली आहे. नांदेड शहरातील महात्मा फुले पुतळ्यासमोर छावा संघटनेने आंदोलन केलं. राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याला जोडे मारून हे आंदोलन करण्यात आलं. यावेळी सुनील तटकरे, अजित पवार, सुरज चव्हाण यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. राष्ट्रवादीच्या नेत्यांना राज्यभरात फिरू देणार नसल्याचा इशाराच यावेळी छावा संघटनेच्या वतीने देण्यात आला. त्यामुळे येणाऱ्या काळात छावा संघटना आणि राष्ट्रवादी अजित पवार गट यांच्यात संघर्ष निर्माण होण्याची शक्यता आहे.
राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष यांना निवेदन शेतकऱ्याच्या मागणी संदर्भात निवेदन देण्यासाठी गेले असता त्यांच्यावर राष्ट्रवादीचा गुंड जे आहे समजा सुरज चव्हाण यांनी अमानुषपणे असा त्यांच्यावर हल्ला केला आणि त्या हल्ल्याचा निषेध संपूर्ण महाराष्ट्रभर केल्यानंतर आणि स्वतः पक्षाचे प्रमुख अजितदादा यांनी त्यांना पक्षातून हकालपट्टी करून पक्षाच्या कुठल्याही संविधान पदावर ठेवणार नाही असा शब्द दिला, परंतु अजितदादांनी शब्द न पाळता उलट त्यांना पदोन्नती दिली. याच या गोष्टीचा निषेध म्हणून या ठिकाणी सकल समा मराठा समाज व शेतकरी पुत्र व अखिल भारतीय छावा संघटनेच्या वतीने आज या ठिकाणी राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष यांचा पुतळ्याचं दहन करून यांना जोडेमारो आंदोलन करून या ठिकाणी आम्ही निषेध व्यक्त करतो आणि येणाऱ्या काळामध्ये अखिल भारतीय छावा संघटना राष्ट्रवादीचा कुठलाही कार्यक्रम या जिल्ह्यामध्ये होऊ देणार नाही. या कार्यक्रम उधळून लावल्याशिवाय छावा स्वस्थ बसणार नाही आणि सवकी.